तिघांना सो सोडत नसते. ओके. ताईंच्या घरी जाऊन या ना एकदा ताई. मला तिने पत्ता पण सांगितलेला आहे, तुम्ही एकदा जाऊन या. यायचं ना त्याच वेळेला ताई, त्याच वेळेला यायचं. जय सद्गुरू ताई, त्याच वेळेला यायचं. किती मायणीत न्यायला दोन अडीच तास लागतात ताई. पडूस मार्गे तुम्ही आला तर लागतात दोन अडीच तास. परत आल्यावर तुम्हाला पण भेटेन. हो चालेल ताई. मी मायणीला ते हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये येतो. ते कोणतं हॉस्पिटल आहे मोठे, गावाच्या बाहेर आहे बघा. नाव मला पण माहित नाही. मोठं हॉस्पिटल आहे. मी आलो त्यावेळेला त्याचं बांधकाम चालू होतं. गावाच्या बाहेरच आहे ते. विट्याखंड येताना गावाच्या बाहेर बाहेरच्या बाजूला आहे विट्याखंड येताना, चितळी मायणीखंड येताना. नाही नाही नाही, चौकात नाही. त्याच्या पण पाक गावाच्या बाहेर एक दोन तीन किलोमीटर, चार पाच किलोमीटर असेल. चार पाच किलोमीटर असेल गावातनं बाहेर. विट्याखंड आल्यानंतर बाहेर आहे ते, तुमच्या मायणीत शिराच्या अगोदर आहे. चार पाच किलोमीटर आधी लागते. हो का? नाव माहिती पाहिजे. नाही एवढं, लई दिवसापूर्वी आलेलो मी, दहा बारा वर्ष झाले असतील. त्यावेळेला नवीन बांधकाम चालू होतं. खालचा मजला तेवढा झालता, वरचं बांधायचं चालू होतं.
मायणी लय मोठी शहर झालंय हो का? त्यावेळेला खरं नव्हतं तिकडं काय परिसर नव्हता त्यावेळेला. गावापासून चार पाच किलोमीटर काही नव्हता एवढा परिसर. तुमच्या त्या गावची एम एस सी बी आहे, तिथं पण मी गेलेलो एम एस सी बीला. पाण्याच्या टाकीपाशी एम एस सी बी आहे का मायणीत? आता मस्त झालंय हो का? हो का? हे फार पूर्वी आलेलं. तिथं ते मायणी मोराळा आहे, मायणी मोराळा तिकडे गेलेलो बघा आशाताई. आत्ता नाव आठवलं मला. आत्ता नाव मला आठवलं. मायणी मोराळा, मोराळा गेलतो मोराळा. हो हा, मोराळे माहिती आहे. हा, तिकडे गेलतो. आत्ता माझ्या लक्षात आलं. हा, जवळच आहे. ओके ताई, चला आता मी बंद करतो ताई. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्ह.